वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी व पिंपळगाव बसवंत परिसरात 1 कोटी 56 लाखांचा अवैध गुटखा जप्त. महाराष्ट्र शासनाच्या अधिसूचनेनुसार मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू तसेच मानवी आरोग्यास हानिकारक असणाऱ्या खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक आदी व्यवसायांना प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी व पिंपळगाव बसवंत परिसरात गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या इसमांवर छापे टाकून सुमारे 1 कोटी 56 लाखांचा गुटखा जप्त केला. काल दुपारच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गाने नाशिक मार्गे मुंबईच्या बाजूकडे काही संशयित इसम मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणार असल्याची गोपनीय माहिती नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना मिळाली होती. सदर बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावरील इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारात न्यू अपना हॉटेलसमोर छापा टाकून राखाडी रंगाचे आयशर ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम नामे सय्यद गफूर सय्यद गुरसाब मुल्ला, वय 37, राहणार नरोणा, तहसील आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक यास ताब्यात घेतलंय. सदर इसम हा चोरट्या रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आला असून त्याच्या कब्जातून रॉयल ब्रँडेड बाजीराव, BR gold पान मसाला व मस्तानी 216 प्रीमियम सुगंधित गुटख्याचा 61,32,000 रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच आयशर ट्रक असा एकूण 73,38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.